सोलापूर शहरात वाहतूक शिस्त राखण्यासाठी पोलीस विभाग सतत कारवाई करत आहे. याच अनुषंगाने 12 इमाम चौक परिसरात वाहतूक शाखेच्या वतीने विशेष मोहीम राबविण्यात आली. सोलापूर शहरातील 12 इमाम चौक येथे वाहतूक शाखेच्या पोलिसांनी विशेष कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान ट्रिपल सीट वाहन चालवणारे तसेच परवाना आणि आवश्यक कागदपत्रांशिवाय वाहन चालवणारे चालक यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचीही वाहने तपासण्यात आली आणि आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. शहरात वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आणि नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन करीत आहेत. परवाना, विमा आणि वाहनांची कागदपत्रे सदैव जवळ ठेवावीत. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन केल्यास अपघातांचे प्रमाण कमी होऊ शकते. पोलिसांच्या या कारवाईमुळे वाहन चालकांना नियम पाळण्याची जाणीव होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आमचा उद्देश सोलापुरातील जनतेला त्रास देण्याचा नाही आहे. सोलापुरातील जे अस्ताव्यस्त व्यवस्था आहे वाहतुकीची, ती सुधारण्याचा प्रयत्न आमचे वरिष्ठ करतात. कारण सोलापुरामध्ये मोटरसायकलवर ट्रिपल फिरणे, कर्कश आवाजामध्ये हॉर्न देत फिरणे, विशेषतः गाडीवर ट्रिपल फिरणे, या लोकांना फक्त आळा घालण्यासाठी आहे. सर्वसामान्याच्या सुरक्षेसाठी आम्ही रात्रंदिवस रस्त्यावर आहोत. फक्त आम्हाला ट्रिपल वाहन, लहान मुलं वाहन चालवले नाही पाहिजे आणि फॅन्सी नंबरवर कोणी वापरला नाही पाहिजे. अप्पा दादा अण्णा जे काही शासनाने नंबर दिला त्या डिजिटमध्ये खाडाखोल केली नाही पाहिजे. याच्याबद्दलच आमचा प्रतिबंध आहे आणि रस्त्यावरील अपघात होऊ नये याकरताच आम्ही सदैव रस्त्यावर आहोत. इतर वाहनाला अडवणूक करण्याचा आमचा काही उद्देश नाही. सोलापुरातील जनतेला आमचं एक आव्हान आहे, आमच्या वरिष्ठांतर्फे दिलेल्या आम्हाला सूचनेनुसार मी सर्व जनतेला सूचित करतो की आपल्या माध्यमातून की आम्ही तुमच्या सेवेसाठी जाऊ. पोलिसाबद्दलचा गैरसमज तुम्ही दूर करा. फॅन्सी नंबर, आप्पा दादा तीन ट्रिपल सीट जाणारे याला आणि आपल्या जे लहान मुलं आहेत घरात त्यांना मोटरसायकल देऊ नका, त्याच्यामुळं धोका टळतो, अपघात टळतो. आणि आपल्या मोटरसायकलचा कमीत कमी विमा आणि नंबर एवढा तर तुम्ही अद्ययावत ठेवा. त्याच्यावरून काही घडलं तर तुम्हाला शासनाच्या सुविधा पण मिळतील आणि मोटरसायकल कुणाच्या हे पण कळेल. एवढाच आमचा उद्देश आहे. बाकी जनतेला आम्हाला त्रास देण्याचा काही उद्देश नाही आहे.
किती कारवाई झाली सर आता?
आतापर्यंत फॅन्सी मोटरसायकलवर इथं आम्ही 3 कारवाई केलेल्या आहेत. ते तिन्ही मोटरसायकली फॅन्सी होत्या आणि एक मॉडिफाय सायलेन्सर होता आणि ट्रिपल सीट 2 असे इथे मी 5 कारवाई केलेल्या आहेत या नाकाबंदी दौरान.